नमो नमः. मी ॲस्ट्रो गायत्री जोशी. आजचा जो विषय आहे तो आहे कर्क राशीसाठी वार्षिक राशीफल. करिअर, बिझनेस, आर्थिक स्थिती, नातेसंबंध, प्रेमसंबंध, आरोग्य, ग्रहस्थिती आणि उपाय या संपूर्ण पॉइंट्सवर आज आपण बोलणार आहोत. कर्क राशीसाठी करिअर किंवा नोकरीसाठी कसं असेल दोन हजार सव्वीस हे वर्ष? दोन हजार सव्वीस हे कर्क राशीच्या लोकांसाठी स्थिरता, सुरक्षितता, नवीन उंची घेऊन येणार आहे. शनी तुमच्या आठव्या भावावर आणि गुरु अकराव्या भावावर लक्ष देत असल्याने जुनी मेहनत फळाला येणार आहे. नवीन संधी दिसणार आहे. वरिष्ठांकडून साथ मिळणार आहे. जॉब बदलण्याचा विचार करत असणार तर ही योग्य वेळ तुमच्यासाठी असणार आहे. मार्च ते जुलै तुमचे जे प्रमोशन तुम्हाला हवं होतं ते या काळात होऊ शकतं. ऑफिसमध्ये तुम्हाला तुमचा शांत स्वभाव, प्रॅक्टिकल निर्णय यामुळे टीम तुमच्यावर इम्प्रेस होऊ शकतात. यावेळेस भावनिक निर्णय घेऊ नका, स्वतःचा कमीपणा घेऊ नका. कामातील रिस्क विचारपूर्वक घ्या. त्यामुळे काय होणार की लोड किंवा प्रेशर तुमच्या डोक्यावरती येणार नाही. आता आपण जाणून घेऊया बिझनेस किंवा व्यवसाय करत असाल तर कर्क राशीसाठी काय फळ आहे. कर्क राशींच्या बिझनेस करणाऱ्यांसाठी हे वर्ष स्मूथ ग्रोथचं असणार आहे. आर्थिक भागीदारी, कौटुंबिक व्यापारी काम, घरून होणारे बिझनेस याला विशेष यश या वर्षी तुम्हाला मिळणार आहे. रिअल इस्टेट, फूड किंवा केटरिंग तुम्ही करत असाल किंवा मेडिकल असेल तुमचं किंवा हेल्थ केअर असेल किंवा कन्सल्टिंग फील्डमध्ये तुम्ही असाल किंवा ब्युटी किंवा होम डेकोर, तर मे, जून आणि सप्टेंबर, ऑक्टोबर मोठ्या डील्स, नवीन क्लायंट आणि ब्रँड विस्तारित होण्याची शक्यता या महिन्यांमध्ये आहे. पार्टनरशिपमध्ये जर तुम्ही करत असाल तर सुरुवातीला थोडा दुरावा उत्पन्न होऊ शकतो, पण वर्षाच्या शेवटीला मोठा आर्थिक फायदा तुम्हाला होत आहे. वाद टाळा, संयम तुमचा सर्वात मोठा शस्त्र आहे. त्यामुळे यावर्षी वाद हा टाळायचा आहे. आता आपण जाणून घेऊया आर्थिक स्थितीबाबत. कर्क राशीसाठी दोन हजार सव्वीस मध्ये आर्थिक दृष्टिकोनास संदर्भात सर्व स्थिर वर्षापैकी एक ठरणार आहे. उत्पन्न वाढ, बोनस, पारितोषिक, साईड इन्कमचे योग, फॅमिली इन्व्हेस्टमेंटमध्ये फायदा, बँक बॅलन्स सातत्याने वाढणार आहे. फेब्रुवारी आणि मे सेव्हिंगमध्ये वाढ होणार आहे. ऑगस्ट ते डिसेंबर प्रॉपर्टी, घर, वाहन यासाठी खरेदी करायचं असेल तर हा उत्तम योग तुमच्यासाठी आहे. आता आपल्याला काळजी काय घ्यायची आहे तर भावनेच्या भरात पैसे कुठेही गुंतवू नका, गुंतवणूक करू नका. नातेवाईकांकडे मोठे पैसे देणे टाळा. फसवणूक, चुकीचे कागदपत्र यापासनं खूप सावध या वर्षामध्ये आपण राहायचं आहे. नातेसंबंध किंवा कौटुंबिक जीवन तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे या संदर्भात जाणून घेऊया.
तुम्ही स्वभावाने कुटुंबप्रिय आणि अतिशय भावनिक आहात. दोन हजार सव्वीस कुटुंबासाठी शांत, प्रेमळ, भावनिक जडणघडण घडवणारे वर्ष असणार आहे. कुटुंबातील वातावरण, घरात एखादी शुभ घटना घडणे, आर्थिक स्थिरता येणे, घर बदल होणे किंवा त्याचं नूतनीकरण होणे, कौटुंबिक सलोखा आणि आदर या वर्षी वाढताना दिसणार आहे. यावर्षी पालकांच्या आरोग्याकडे थोडी काळजी घ्या. भावंडांमध्ये मतभेद असतील तर मध्यवर्षात हे संबंध सुधारण्याचे खूप चांगले योग जुळताना आपल्याला दिसतात आहे. आता आपण जाणून घेऊया तुमचं प्रेम संबंध अथवा विवाहाबद्दल. कर्क राशीचे व्यक्ती हृदयाने आणि भावनाने जपून ठेवणारे असतात. सिंगल लोकांसाठी मार्च, एप्रिल किंवा ऑक्टोबर, नोव्हेंबर प्रेमाची नवीन एक सुरुवात घेऊन येऊ शकतं. हे नातं गंभीर होऊन लग्नापर्यंत जाण्याची शक्यता आहे. नात्यात असल्यासाठी पार्टनर तुमच्यावर जास्त अवलंबून असू शकतो. तुम्ही दिलेला भावनिक सपोर्ट नातं मजबूत करण्यासाठी असेल. गैरसमज कमी करा, विश्वास जास्त नक्की ठेवा. विवाहितांसाठी भावनिक जवळीक वाढेल, घरात गोड बातमी येऊ शकते, मुलांबाबत आनंद, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि आर्थिक प्रगती होताना तुम्हाला नक्की दिसेल. आता आपण जाणून घेऊया कर्क राशींसाठी आरोग्य काय सांगतंय. दोन हजार सव्वीस मध्ये आरोग्य एकूण चांगले राहणार आहे. फक्त भावनिक ताण, पोटाचे त्रास, पचन, स्किन अलर्जी याकडे नक्की लक्ष द्या. आणि पाणी पिण्याचे प्रमाण वाढवा, भावनिक ताण टाळा, योग, ध्यान हे तुमच्यासाठी अत्यावश्यक आहे. थंड गरम टाळा, झोप व्यवस्थित घ्या. कर्क राशीला झोप हे फार महत्वाची असणार आहे. दोन हजार सव्वीस मध्ये झोप ही फार महत्वाची तुमच्यासाठी असणार आहे. आता आपण जाणून घेऊया कर्क राशींसाठी ग्रहस्थितीचा परिणाम. गुरु लाभ, कमाई किंवा कुटुंबात तुम्हाला आनंद देणार आहे. शनी जो आहे तो मेहनतीला फळ, कामात स्थिरता देणार आहे. राहू नवीन संधी देणार आहे, अचानक मिळणारे लाभ सुद्धा देणार आहे. केतू जुना तणाव कमी करणार आहे. मंगळ ऊर्जा वाढ करणार आहे, कधी कधी तो चिडचिड पण वाढवणार आहे. शुक्र जो आहे प्रेम किंवा नातेसंबंध किंवा घराचे सुख तुम्हाला देण्यास मदतशीर ठरणार आहे. आता आपण जाणून घेऊया कर्क राशींसाठी उपाय. प्रत्येक सोमवारी पाच रुपयाचं नाणं घेऊन तुम्हाला तो दान करायचंय अथवा दूध, पांढरी मिठाई किंवा भात हा तुम्हाला दान करायचंय. हे केल्याने काय होणार? चंद्र मजबूत होणार, मन शांत होणार, नातेसंबंध सुधारणार. उपाय दुसरा, शिवलिंगावरती पाच बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचे. यामुळे काय होणार? भावनिक ताण कमी होणार, आरोग्य सुधारणार. उपाय तिसरा, आई वडिलांच्या पायाला आठवड्यातून एकदा तरी पाच मिनिटं त्यांची सेवा करायची आहे. कारण कर्क राशीसाठी अधिष्ठायी देव चंद्र असणार. आई वडिलांचे पायाची सेवा म्हणजे जसे की पाय चेपून देणे हे तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे काय होणार? घरात शांती आणि समृद्धी येणार.
उपाय चौथा, घरात दर रविवारी पाच तुळशीचे पानं पाण्यात टाकून तुम्हाला द्यायचे आहेत. त्यामुळे काय होणार, पोटाचे विकार कमी होतील, आरोग्य तुमचं मजबूत होईल. आणि रोज तुम्हाला ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा एक माळ तरी जप तुम्ही करायला हवा. त्याने तुमचं मन शांत होईल आणि तुमची निर्णय क्षमता जी आहे त्यामध्ये वाढ होताना तुम्हाला दिसेल. ही संपूर्ण माहिती होती कर्क राशीबाबत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्याला आपली राशी माहिती नसेल तर नक्कीच तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, date of birth, time of birth, place of birth, जन्मवेळ, जन्म ठिकाण, जन्मस्थळ हे टाकू शकता. आम्ही मोफतमध्ये तुमचे रास तुम्हाला नक्कीच सांगू. त्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.